संगमनेर तालुक्यातील निमोण येथील राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेची समजली जाणारी सावता महाराज सहकारी दूध उत्पादक संस्थेची पस्तीस वर्षानंतर प्रथमच पहिली पंचवार्षिक निवडणूक उत्साहात पार पडली आहे. झालेल्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील गटाचा पॅनलचा दारुण पराभव करत महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आर्किटेक्ट बी आर चकोर, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर सांगळे, शिवभक्त साहेबराव दादा मंडलिक, सावता महाराज दूध संस्थेचे संस्थापक हरिभक्तपरायण रामचंद्र महाराज मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली सावता महाराज शेतकरी विकास मंडळानं कायमचे वर्चस्व राखत नाबाद पस्तीस वर्षानंतरही आपली सत्ता कायम ठेवत सर्व जागांवर अकरा झिरोने दणदणीत विजय प्राप्त केला आहे. सावता महाराज शेतकरी विकास मंडळाचे अधिकृत उमेदवार गणपत पांडुरंग आत्रे, सुदामराव चिमाजी गाडेकर, गोरक्ष मुरलीधर मंडलिक, मधुकर पोपट मंडलिक, रंगनाथ महादू मंडलिक, मधुकर बाजीबा पालवे, भामाबाई सोमनाथ भुजबळ, दगडाबाई प्रकाश सांगळे, जबाजी बाळाजी मंडलिक, गणपत दगडू घुगे, तात्याबा माधव वाघ या सर्वच उमेदवारांनी सावता महाराज सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला आहे. सर्वच विजयी उमेदवारांचे महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री तथा काँग्रेस विधिमंडळ गटनेते नामदार बाळासाहेब थोरात, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सत्यजितदादा तांबे यांनी अभिनंदन केले आहे. तसेच ही निवडणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सावता महाराज शेतकरी विकास मंडळाचे कार्यकर्ते तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिल शिवाजी घुगे, माजी सरपंच दगडूआप्पा घुगे, माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांत घुगे, अनिल बबनराव घुगे, गणपत मंडलिक, मधुकर सोपान मंडलिक, सुदाम घुगे यांच्यासह कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले आहे.
सावता महाराज सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादित निमोण, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या दूध संस्थेची नुकतीच निवडणूक पार पडली. गेल्या तीस वर्षापूर्वी या संस्थेची शेवटची निवडणूक झाली होती आणि तीस वर्ष कायम बिनविरोध ही संस्था ची निवडणूक होत आलेली आहे. या राज्याचे नेते माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध निवडणूक करण्याची परंपरा तीस वर्ष जोपासली गेली. परंतु काही नाठाळ मंडळी जी सध्याचे विद्यमान दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना यांच्या गटाचे काही नाठाळ लोकांनी आम्ही खूप प्रयत्न करूनही ही निवडणूक बिनविरोध होऊ दिली नाही. त्यांनी निवडणूक लावली आणि संपूर्ण यंत्रणा विखे साहेबांची तर राबत असताना सुद्धा त्यांच्या पॅनलचा एक सुद्धा उमेदवार विजयी झालेला नाही. संपूर्ण पॅनल विखे पाटलांचा पराभूत झालेला आहे. हे लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांचे मार्गदर्शन, नेतृत्व आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे एकत्रित परिश्रम याचा हा परिणाम आहे. आणि भविष्यात सुद्धा सहकार मोडण्यासाठी जे प्रयत्न चालू आहेत या संगमनेर तालुक्यातील सभासद ते वेळोवेळी हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही याचा मला विश्वास वाटतो. तीर्थरूप स्वर्गीय भाऊसाहेब थोरात साहेब, तीर्थरूप हरिभाऊ सांगळे नाना यांना मानणारी येथील सर्वसामान्य शेतकरी जनता आहे आणि त्यांच्या विचाराचा वारसा आजही या परिसरातील लोकांनी शाबूत ठेवलेला आहे आणि तो पुढेही असाच चालू ठेवतील याचा मला विश्वास वाटतो. धन्यवाद. सावता महाराज शेतकरी विकास मंडळाच्या सर्व विजयी उमेदवारांचे मी लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं अभिनंदन करतो. तसंच शेतकरी विकास मंडळाच्या वतीनंही त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व सुज्ञ सभासदांचं मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.